नमस्कार मित्रांनो, मी Pritam Salgaonkar and welcome to my new blog. तर मित्रांनो, आता आपण एक छोटासा रोड ट्रिप करतो आहे. आपण आता पेंडूर गावातनं निघालो आहोत टुवर्ड्स करूळ, म्हणजे कणकवलीवरनं हुमरट तिट्यावरनं आपल्याला आज जायचं आहे. ॲक्च्युली लीनाच्या मोठ्या बहिणीच्या मुलाच्या मुलासाठी मुलगी पाहायला चाललेलो आहोत. ऑलरेडी बघितलेले आहेत, पण घर बघायला चाललेलो आहोत. तर हा रोड ट्रायबल ब्लॉग असणार आहे. तर आपण कोकणात आहोत, तर निसर्गरम्य वातावरण तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणारच. तर चला करूया आपल्या ब्लॉगला सुरुवात. तर सध्या आता आपण मी घरातनं निघून पेट्रोल पंपवर आलेलो आहे. कट्टा पेट्रोल पंप, पेट्रोल भरलेलं आहे आणि इकडनं आता आपण पुढची जर्नी स्टार्ट करूया. चला, तर माझ्यासोबत लीना धैर्य दी चॅम्प आहे आणि लता वहिनीची आपण बाईक घेतलेली आहे, तर ती घेऊन आपण आता निघालो आहोत. चला.
हिरवगार निसर्ग पाहत आम्ही आमची जर्नी चालू ठेवली. पावसाचा लपंडाव सुरूच होता, कधी यायचा कधी जायचा. आणि हा हिरवगार निसर्ग पाहत गाडी चालवण्याची जी आनंद होतं ते वेगळंच होतं. पण पुढे जरा पाऊस लागलं आणि आम्ही गाडी थांबवली. बघितलं तर स्टॉलला गरम गरम भजी काढत होते. भजी खाली आणि आमच्या जर्नीला परत आम्ही सुरुवात केलं. रस्त्यात आठवलं की इथे रस्त्यात काकीचा घर लागतो. तर मग काय, वेळ होता आमच्याकडे. मग आम्ही गाडी वळवली सीधा काकीच्या घराकडेच. सुकळवाड, ओरस म्हणजे सिंधुदुर्ग, कसाल, कणकवली, हुमरट थिटा असं करत आम्हाला पुढे जायचं होतं. पाऊस काय येत होतं जात होतं, रिमझिम सरी घेत होतं. आम्ही आमची गाडी पहिली वळवली काकीच्या घरी. सामनेच प्लॉटिंग्स होते विकण्यासाठी. काही जणांनी आपले बंगले बांधले होते. ते ओव्हर करत आम्ही पुढे काकीच्या घराकडे निघालो. घरी पोचताच आम्ही प्रथम गणपतीचं दर्शन घेतलं. गणपतीला खूप सुंदर देखावा केला होता श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं आणि तितक्यातच आरतीचं वेळ झालं होतं. मग काय, आरतीसाठी थांबलो आणि मग आम्ही आमची जर्नी सुरुवात केली. खूप सुंदर दर्शन झालं होतं. काकीचं घर सुकळवाडला आहे. सुकळवाडवरनं सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग करताच आपण कसालवरनं मुंबई गोवा हायवे घेणार आहोत.
चल बाजारपेठ.
कसाल बाजारपेठवरनं पुढे निघत मार्केटमधनं आम्ही कसाल डेपोकडे निघालो. डेपोकडनं आम्ही थोडं राईट घेऊन मग पुढे स्ट्रेट मुंबई गोवा हायवे घेतलं टुवर्ड्स मुंबईला जायला. लाल परी आमची स्वागतच करत होती जागोजागी. लाल परीला साईड देऊन आम्ही पुढे कसाल डेपोकडे निघालो. डेपोकडनं राईट घेऊन थोडाच मोडता स्ट्रेट तुम्ही मुंबई गोवा हायवे घेऊ शकता.
तर मेन हायवेवर आलो आहे आता आपण. हे कसाळ आहे, कसाळवरनं आता आपण कणकवलीला चाललेलो आहोत. तर मित्रांनो आपण पोचलो आहोत कणकवलीला. हे कणकवलीचा फ्लायओव्हर आहे, आपण चढलो आहे. खाली राहिलंय ते बाजारपेठ आहे, वर तुम्ही खालना दिसू शकता. तर पुढे उमरठ टिटावरनं आपल्याला राईट जायचं आहे करुल गावासाठी. तर तिकडे आपण थांबणार आहोत, कारण की देवगडवरनं जे पाहुणे निघाले ते आपल्याला तिकडेच मिळणार आहेत. तर हे कणकवली आहे, मेन बाजारपेठ खाली नाही. आता ब्रिजवरनं आल्यावरती आपल्याला तेवढं वाटून येत नाही, पण पुढे बोर्ड तुम्हाला दिसत असेल, आपण बोर्डचा व्हिडिओ घेऊया, थांबा. तर इकडनं मुंबई चारशे एकवीस किलोमीटर आहे, रत्नागिरी एकशे पंचवीस आणि देवगड आहे बावन्न किलोमीटर. बावन्न किलोमीटर देवगड म्हणजे कमसे कम बाईकनी जायचं असेल तर दोन तास लागतील आपल्याला. तर आपल्याला देवगडला नाही जायचं आहे, इकडनं उमरठ टिटा आपल्याला पकडायचा आहे, उमरठ टिटावरनं आज जायचं आहे. आता आपण आता पुढे आपली जर्नी स्टार्ट करूया, चला कंटिन्यू ठेवूया. तर मित्रांनो इकडनं राजापूर आहे त्रेपन्न किलोमीटर, रत्नागिरी एकशे एकोणीस, मुंबई फोर फोर्टी एट आहे. तर हुमरठ टिटा इथे जवळच आहे, एकात दोन किलोमीटर ती आहे. तर आपण तिकडे थांबूया. ऑलमोस्ट पोहोचलो आहोत आपण. तर जरा विचारून घ्यायला लागेल, कारण की हा ब्रिजच्या खालून जायचं आहे असं वाटतंय. तर मित्रांनो इकडनं आपण खाली घेतलं, हायवे वर राहिलाय. इकडनं आपल्याला राईट घ्यायचं आहे हुमरठ टिटासाठी. हा हुमरठ टिटाच बोलू शकतो आपण. इकडनं टर्न घेऊन आपण थांबूया त्यांच्यासाठी. चला.
तर मित्रांनो almost half an hour wait केल्याच्या नंतर पाहुणे आलेत आणि आपण आता टुवर्ड्स करूळ विलेजला निघालेलो आहोत. उमरठ टिटावरनं Karul village almost four kilometre आहे आणि हाच रोड आहे तो फोंडा घाटासाठी निघतो.
तर मित्रांनो ह्या साईडला गाड्यांची आवाजाव जास्त दिसते, कारण की इकडे पुढेच फोंडा घाट आहे. खूप जण फोंडा घाटचा यूज करतात कणकवलीला डायरेक्ट बाहेर पडायला, कारण की मुंबई गोवा हायवे थोडा खराब असतो, तो फोंडा घाट यूज करतात. तर हा रोड डायरेक्टली फोंडा घाटला कनेक्ट करतो, म्हणून इकडे फोर व्हीलर्स आणि गाड्यांची आवाजाव थोडी जास्त असते. हे उमरठ टिटावरनं आपण खाली आलो आहे.
तर हुमरठ टिट्यावरनं आपण पुढे आलो करूळ गावामध्ये. मधली वाडीला हा टर्न घेऊन हा एक टर्न मारला की हाच त्यांचं घर आहे. इकडनं एंट्रन्स आहे. हे
ही स्पेस जागा आहे जसं पार्किंगसाठी चांगलं. आणि एक मस्त छानसा घर आहे हा बघा. बाजूच्या घरात आरती चालू आहे. इकडे त्यांचा गणपती मांडलेला आहे. मस्त विठ्ठल रखुमाईच. श्री स्वामी समर्थाची मूर्ती बसवलेली आहे अशी वाटते. देखावा पण चांगला केलेला आहे.
ते याच्यामध्ये जा, एस पी ओपन कर.
चिकटून नको होत असा काय, आरामात या, पाया पडा. तर सगळे आता निघालेले आहेत. जे काय बोलणी करायची होती ते सगळी करून झालेली आहे. चला चला, आता सगळे निघाले आहेत.